बॅटची आणि फोन बॅटची आणि हेल्मेटची सांगू?
बॅटची आणि बॉलची सांग ना.
ओके. एक होत नाही, ती नाही चांगली, ती खूप जुनी आहे माझी.
हो का? हो का? बर, मग कुठली सांगते?
खान सॅक आणि हेल्मेटची सांगू?
हां.
सॅक, डब्बा, ऑफिसची बॅग, डब्बा आणि आणि हेल्मेटचं सांगू?
हा. अच्छा. हो, सांग ना, सांग.
डब्बा आणि हेल्मेट खूप भांडाभांडी करायचे.
हो.
मग ती मोठी बॅग होती ना, ती आली लगेच धावत धावत, काय झालं काय झालं करत आली.
हो.
ते दोघं खूप अशी लायनासारखं करायचे.
लायन सारखं करायचं.
हो,
हो.
त्यांना मोठे दात आलेले असतात ना, ते एलिफंट झालेले असतात.
हम्म. हो, अरे वा.
मग ना ते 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 मोठे दात होते ना, ते असे हळूहळू तोडायला लागली आई, परत फेविकॉल लावून जोडायला लागले, खूप मोठे करायला लागले.
हम्म. हा, मग?
मम्माचे ते दात होते ना, ते असे लावायला लागले इकडं तिकडं सगळीकडं तोंडच लावून ठेव, तोंडा सगळ्या सगळ्या अंगाला दात आले ते त्यांना,
हा. हम्म. सगळे अंगाला दात आले. अरे बापरे.
आणि तोंडाला आणि अंगाला आले.
मग? मग काय केलं पुढं?
मग ना पप्पा आले आणि सगळे दात काढले आणि खाऊन टाकले.
हा. पप्पाने दात पण खाल्ले?
हो,
अरे बाप, कसे खाल्ले असतील कशी?
ते पप्पा येडे होते.
हो, असं कोण पप्पा येडे असतात का रे बाळा?
अरे
पप्पा सगळे काळजी घेतात मुलांची.
अरे ते पप्पा वेडे होते ना,
ते पप्पा होते ना त्यांचे, मग कसे वेडे असतील?
ते दात खाल्ले त्यामुळे वेडे झाले ते.
वेडे झाले, दात खाऊन झाले होय वेडे.
हो, ते एलिफंटच बनले त्यांचे पप्पा.
बर, मग पुढं? <laughs> मग ते काय खायचे?
मग ते त्यांचे मोठे दात होते ना, ते असं अडकवायचे, असं अडकवायला खायचे.
हम्म. हा. काय काय खायचे मग ते?
चपाती अशी अडकवायची अडकवायची आणि करायची.
हो. हा इलेफंट वेगळाच दिसतोय का? चपाती खातोय इलेफंट.
तोंडात इथं असं अडकवून अडकवून.
हं.
<laughs>